नमस्कार. Aapla Maharashtra या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या या भागात विविध घडामोडींचा आढावा आपण घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजचा भाग. दर्शक हो, मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, भाषेचा अर्थ, संस्कृती जपण्यासाठी नागपूरच्या पद्मगंधा प्रतिष्ठानने 5वं राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन केलं होतं. बघूयात कार्यक्रम कसा पार पडला. पद्मगंधा साहित्य संस्था यांनी 30 वर्षांच्या काळातलं 5वं राज्यस्तरीय साहित्य संमेलन आयोजित केलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथदिंडीने झाली. त्यानंतर राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचं उद्घाटन वन आणि सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. स्वागताध्यक्ष सामाजिक कार्यकर्ता अजय पाटील हे होते. संमेलनाध्यक्ष सुप्रसिद्ध समीक्षक डॉक्टर प्रज्ञाताई आपटे या होत्या. त्यासोबतच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संमेलन पार पडलं.
विदर्भाच्या सांस्कृतिक जर आपण परंपरेचा विचार केला, आपण कुठेही कमी नाही होत. म्हणजे अतिशय संस्कृत साहित्यापासून तर अतिशय सोप्या शब्दामध्ये समाज प्रबोधन आणि जागरण या दोन्ही गोष्टी आपण विदर्भात अनुभवल्या. कालिदासाच्या शाकुंतल पासून त्यांच्या लिखित साहित्यामध्ये आज आपण क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग हे शब्द पॅरिसच्या संमेलनात ऐकतो, पण तेव्हा कालिदासाने आपल्या सर्व साहित्यामध्ये पर्यावरणाचं महत्व अधोरेखांकित केलं. साहित्य हे फक्त मनोरंजनाचं साधन नसून हे समाजाला दिशा देण्याचं काम करणारं एक महत्वाचं आयुध. आणि म्हणून धनाने तनाचं समाधान करता येतं, पण साहित्याने मनाचं समाधान होतं.
या अनेक पुस्तकांचं परीक्षण करायचा योग येतो, त्यातल्या त्यात कवितांचा किंवा रचनांचा, काव्यरचनांचा परीक्षण करायचा योग येतो आणि ते करत असताना आनंद होतो की या पिढीमध्ये किती सुंदर रचना होत आहेत. सगळं काही फार अतिशय आनंद अशा विषय भरपूर असतात, देवाचे विषय असतात, प्रेमाचे विषय असतात, निसर्गाचे विषय असतात, ते सगळे सगळे विषय त्याच्यामध्ये आलेले असतात. हे सगळं होत असताना एक गोष्ट मात्र थोडी जाणवते, ती म्हणजे अशी की मुक्त छंदाचा प्रयोग सर्वात जास्त होत असतो. म्हणजे छंदोबद्ध रचना या फार कमी असतात, त्या मुक्त छंदाचा प्रयोग जास्त होत असतो. व्हायला पाहिजे. त्याचं कारण काय की आता तो छंद आपल्या तो प्रकार आपल्या समोर आलेला आहे, लोकांना कळायला तसा तो सोपा असतो, त्या दृष्टीने फार उत्तम आहे. पण मला असं वाटतं की जे साहित्यिक आहे किंवा जे स्वतःला साहित्यिक म्हणून घ्यायला इच्छुक आहेत, ज्यांनी रचना केलेल्या आहेत, ज्यांच्या रचनांचं कौतुक झालं आहे, त्यांनी थोडं तरी साहित्यशास्त्राशी संबंध ठेवावा. अलंकार काय समजून घ्यावेत, छंद काय समजून घ्यावे, रस काय आहे, कशाला म्हणतात ते समजून घ्यावे. या भागाबाबतीत पूर्णतः अनभिज्ञ राहून आपण जर रचना करत असाल तर मला असं वाटतं की आपली रचना सुंदर जरी असली तरी एकांगी होईल, ती पूर्ण स्वरूपाशी व्हायला पाहिजे, सर्वंकष व्हायला पाहिजे. या दृष्टीने आपण त्याही शास्त्राचं थोडं थोडं जुजबी का असेना थोडं थोडं ज्ञान घ्यावं आणि मग रचना कराव्या. निश्चितपणे तुमच्या रचनांमध्ये फरक आल्याशिवाय राहणार नाही.
6 डिसेंबर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि याच अनुषंगाने विधान भवन नागपूर येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर 2023 रोजी विधान भवन नागपूर येथे मुख्य इमारतीच्या प्रवेशद्वारानजीक त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी डॉक्टर नीलम गोऱ्हे, उपसभापती विधान परिषद तसेच विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आलं. नागपुरातील संविधान चौकात महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बघूयात काही क्षणचित्र. नागपूरच्या संविधान चौकात सुद्धा महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
बाबा साहब को जो दूसरे दिन मतलब 7 दिसंबर को जब परिनिर्वाण के समय वहाँ पर दादर में वो जो हुआ तो लोगों ने जो है 10 लाख लोगों ने डेड बॉडी को हाथ लगा के दीक्षा लिया। तो इसको कहते हैं बड़ा संकल्प। अभी तो हमको 10-20 लोग भी जो है आज के दिन भैया हम लोग धर्मांतर करेंगे, दीक्षा लेंगे, और 10 लाख लोगों ने लिया। जिन लोगों को खाने के लिए अनाज पानी ये सब नहीं था, वैसा वो जो संकल्प है, जो अडानी लोग हैं, उन लोगों का संकल्प आज भी हमारे लिए जो है मार्गदर्शक साबित होता है।
समता सैनिक दलाच्या वतीने या संविधान चौकामध्ये दरवर्षीप्रमाणे मागील 15 वर्षापासून आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प या ठिकाणी अरेंज करतो. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपणही देणं लागते समाजाचं, त्या उद्देशाने आजपर्यंत जवळपास आम्ही 1001 ब्लड डोनेशनच्या युवकांना त्यांच्यातून ब्लड डोनेट केलं आणि त्या माध्यमातून आम्ही गरजूवंत रोग्यांना त्याचा पुरवठा केला. त्यामध्ये कॅन्सर आणि दुर्धर असे रोगांच्या लोकांना ऑल इंडिया समता सैनिक दलाने मदत केलेली आहे.
दर्शक हो, बरेचदा देशाची प्रगती ही रोजगार निर्मितीवर अवलंबून असते आणि याच अनुषंगाने नागपूरमध्ये 9 आणि 10 डिसेंबरला नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या वतीने 9 आणि 10 डिसेंबर रोजी नागपूर येथे नमो महारोजगार मेळावा आयोजित केला होता. नागपूरच्या जमनालाल बजाज प्रशासकीय भवन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ येथे नमो महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या समारंभास प्रमुख उपस्थिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा हे उपस्थित होते. या मेळाव्यात स्थानिक ते देशभरातील नामांकित मल्टीनॅशनल कंपन्या सहभागी झाल्या होत्या. या मेळाव्यात नागपूरसह विदर्भातील सुमारे 50,000हून अधिक उमेदवार सहभागी झाले होते.
आज देखील ज्यावेळी आपण नमो महारोजगार मेळावा नागपूरला घ्यायचा निर्णय केला आणि याच्या रजिस्ट्रेशनची वेबसाईट ओपन केली, मला सांगताना आनंद वाटतो की आतापर्यंत जवळपास नितीनजी 60,000 तरुणांनी विदर्भातनं या वेबसाईटवर आपलं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणि नुसतं त्यांनी रजिस्ट्रेशन केलं इथपर्यंत हे मर्यादित नाहीये, तर आज या ठिकाणी एकूण जे आस्थापना आलेले आहेत, ज्या या तरुणाईचा इंटरव्ह्यू घेऊन त्यांना रोजगार देणार आहेत, अशा आस्थापनांची संख्या आहे 798, 798, म्हणजे जवळपास 800 आस्थापना या ठिकाणी या तरुणाईला नोकऱ्या देण्याकरता आलेल्या आहेत. आणि यांनी नोटिफाय केलेल्या जागा किती आहेत, तर एकूण 48,541, म्हणजे जवळपास 49,000 जागा नोटिफाय झालेल्या आहेत, ज्याकरता 60,000 ॲप्लिकेशन आलेले आहेत, 800 आस्थापना या ठिकाणी आलेल्या आहेत. म्हणजे हा प्लॅटफॉर्म खऱ्या अर्थानं रोजगार देणाऱ्यांचा आणि रोजगार घेणाऱ्यांचा प्लॅटफॉर्म या ठिकाणी तयार झालेला आहे, हे सांगताना मला अतिशय आनंद होतोय.
येणाऱ्या काळामध्ये मला अतिशय आनंद आहे आणि या ठिकाणी सांगताना मला खूप समाधान आहे की 2014 पासून मिहान प्रकल्पामध्ये आम्ही विशेष रूपाने लक्ष घातलं. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या प्रकल्पाला ओनरशिप दिली आणि त्याच्यामार्फत 2014 पासून तर 2023 पर्यंत हा सगळा आकडा गोळा केल्यानंतर 68,767 तरुण मुलांना डायरेक्ट आणि जवळपास 32,141 तरुण लोकांना इनडायरेक्ट असे 1,09,008 मुलांना नागपूरच्या मिहानमध्ये रोजगार मिळाला. याबद्दल मला अतिशय आनंद आहे. मी या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
सर्वसामान्य जनतेपर्यंत जनकल्याणकारी योजना पोहोचवण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा या शिबिराचं आयोजन नागपूरच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठात करण्यात आलं. विकसित भारत संकल्प यात्रा शिबिर हे जमनालाल बजाज प्रशासकीय भवन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ, नागपूर येथे संपन्न झालं. शिबिरात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी हजारोंच्या संख्येत उपस्थित युवकांना विकसित भारतासाठी प्रतिज्ञा दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या मुख्य उपस्थितीत हमारा संकल्प विकसित भारत असं म्हणत हजारो युवकांनी प्रतिज्ञा घेतली. कार्यक्रमादरम्यान देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारत संकल्प यात्रेच्या देशभरातील लाभार्थ्यांशी थेट संवाद साधला. याचं थेट प्रक्षेपण कार्यक्रमात दाखवण्यात आलं. विकसित भारत संकल्प यात्रा हे शिबिर ठिकठिकाणी आयोजित करण्यात आलं. त्यात नागपूरच्या जरीपटका भागात विशेष कार्यक्रम घेण्यात आला.
विकसित भारत संकल्प यात्रा सुरू झाली आणि या यात्रेचा उद्देश केंद्र शासनाद्वारे संचालित ज्या योजना आहेत त्या योजनांचा प्रचार आणि प्रसार, त्याचप्रमाणे पात्र लाभार्थ्यांना त्या योजनांचा लाभ देणे याकरता ह्या यात्रेचे नियोजन करण्यात आलेलं आहे. आम्ही एकूण 25 दिवसासाठी प्रत्येक दिवशी 2 याप्रमाणे 50 शिबिराचे आयोजन निहित केलं होतं. या नियोजनाअंतर्गत आजचे हे शिबिर इंदोरा येथील शहीद स्मारक परिसरामध्ये आयोजित केलेलं आहे आणि आम्ही विविध योजनांचे स्टॉल इथे लावलेले आहेत, जेणेकरून इथला स्थानिक जो नागरिक आहे तो इथे येईल आणि त्या योजनांच्या माहिती आणि लाभसुद्धा घेईल.
आता नागपूरमध्ये जर सांगायचं झालं तर एकूण 44 दवाखान्यामध्ये याच्यावर आपल्या पॅनलवर आहेत. त्याच्यामध्ये 8 सरकारी आहेत आणि 35 34 दवाखाने हे आपल्या प्रायव्हेट आहेत, खाजगी आहेत. तर अशा प्रकारे ही एक सुविधेचा आपण इथे लाभार्थ्यांना आपण आयुष्यमान कार्ड काढून देत आहे. याच्यामध्ये आम्ही आयुष्यमान कार्ड काढण्याकरता प्रत्येक रॅशन शॉपवर सुद्धा आमचे आपले ऑपरेटर उपलब्ध करून दिले आहेत. दुसरा एक आहे जे 2025पर्यंत आपल्याला TB मुक्त करायचं आहे, त्याच्यामध्ये डेथ रेट कमी करायचं आहे, आउट ऑफ पॉकेट एक्सपेंडिचर लोकांच्या कमी करायचं आहे, प्रिव्हॅलन्ससुद्धा कमी करायचं आहे. हे सुद्धा 2025पर्यंत संकल्पना आहे. हा याच्या मागचा एक उद्देश आहे.
दर्शक हो, आता वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. भेटूया थोड्याच वेळात. हरित ऊर्जा निर्मितीमध्ये मुख्य योगदान असणाऱ्या पॉवर ग्रीडने नागपूरच्या सुरेश भट सभागृहात आंतरक्षेत्रीय सांस्कृतिक महोत्सव आणि हस्तकला प्रदर्शनी 2023 या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. बघूयात काही क्षणचित्र. पॉवर ग्रीडने नागपूरच्या सुरेश भट सभागृह इथे आंतरक्षेत्रीय सांस्कृतिक महोत्सव आणि हस्तकला प्रदर्शनी 2023चं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात सुमारे 300 स्पर्धकांनी नृत्य, नाटक, संगीत इत्यादी सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेतला. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तसंच पॉवर ग्रीडच्या 75 कर्मचाऱ्यांना प्रतिफल पुरस्काराने गौरविण्यात आलं. यावेळी पॉवर ग्रीडच्या संचालक मंडळाचे अभय चौधरी, RK त्यागी संचालक ऑपरेशन्स, जी रविशंकर संचालक वित्त आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
जैसे कि आप सबको विदित है, 89 से जो ये सफ़र शुरू हुआ था, तो one nation one grid one frequency पाकर और उसके बाद एक सुदृढ़ पारेषण ग्रिड बनाने में सफल जो पावर ग्रिड ने हुआ है और देश को प्रदान किया है, वो एक अपने आप में बहुत बड़ा अचीवमेंट है। तो क्या इस अचीवमेंट के बाद पावर ग्रिड के पास और कोई मंजिल नहीं है, या क्या हम अपने एंड पॉइंट पहुंच गए हैं क्या? ऐसा नहीं है, क्योंकि अगर हम देश के लार्जर पिक्चर के कॉन्टेक्स्ट में देखें तो 2047 the target is to become a developed nation. And one of the characteristics of a developed nation is that we have uninterrupted quality power 24/7, and the per capita income of the people is much, much more than what we have today in our country.
दर्शक हो, राज्यातील विद्यापीठातील राज्यशास्त्र आणि लोकप्रशासन या विषयावर अभ्यास करणाऱ्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी 50वा संसदीय अभ्यास वर्ग 11 ते 18 डिसेंबर रोजी विधान भवन इथे आयोजित करण्यात आला होता. बघूयात काही क्षणचित्र. राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या विद्यमाने राज्यातील विद्यापीठातील राज्यशास्त्र आणि लोकप्रशासन या विषयांचा अभ्यास करणाऱ्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी 50वा संसदीय अभ्यास वर्ग 11 ते 18 डिसेंबर 2023 या कालावधीत विधान भवन नागपूर इथे आयोजित करण्यात आला होता. संसदीय अभ्यास वर्गाचे उद्घाटन 11 डिसेंबर रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं.
लोकशाहीमध्ये लोकशाहीची प्रक्रिया ही विद्यार्थ्यांना, अभ्यासकांना अधिक जवळून पाहता यावी. थिअरीपेक्षा प्रत्यक्षात काय होतं हे अनुभवातनं समजावं आणि ते बघता देखील यावं. विविध विचारवंतांचे, नेत्यांचे विचार हे आपल्यापर्यंत पोचावे अशा प्रकारचा एक प्रयत्न या अभ्यास वर्गाच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातो. आणि मी नेहमी असं म्हणतो की या अभ्यास वर्गाला येणारे याकरता भाग्यशाली आहेत की या सभागृहामध्ये येण्याकरता लोकांना इतके प्रयत्न करावे लागतात. अनेक लोकांची जन्मभर इच्छा असते की एकदा तरी या सभागृहात बसता आलं पाहिजे. बरेच लोक निवडणुका लढतात आणि हारतात आणि सभागृहात पोचूच शकत नाही. पण कुठली निवडणूक न लढता तुम्ही या सभागृहामध्ये बसला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो.
अधिवेशन काळामध्ये विधान परिषद काय, विधानसभा काय, यामध्ये आपण पाठवलेला लोकप्रतिनिधी आपल्या मतदारांचे, विधानसभेचे किंबहुना राज्याचे प्रश्न किती हिरिरीने मांडतो यावर देखील सर्वसामान्य लोकांचं लक्ष असतं आणि त्याप्रमाणे तो लोकप्रतिनिधी प्रयत्न करत असतो. या विधिमंडळात चालणारे कामकाज आपल्याला इथं बघायला मिळतं. अनेक विद्यार्थी येतात, दोन्ही सभागृहाचं कामकाज देखील पाहतात आणि जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी कशा रीतीने आपल्या समस्या मांडतात ते आपल्याला या ठिकाणी तुम्हाला बघायला देखील मिळतं. विविध कायद्यांची निर्मिती कशी होते ते देखील आपल्याला त्याचाही अनुभव या ठिकाणी पाहायला मिळू शकतो.
दर्शक हो, आता वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. भेटूया थोड्याच वेळात. स्मार्ट इंडिया हॅकेथॉन हे शिक्षण मंत्रालय आणि AICTE द्वारे चालवणारं उपक्रम आहे. यावर्षी नागपूरच्या GH Raisoni कॉलेजने स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं आयोजन केलं होतं. बघूयात कार्यक्रम कसा पार पडला. MOE द्वारे भारतभरातील 47 नामांकित महाविद्यालयांची नोडल केंद्र म्हणून निवड करण्यात आली आहे. GH Raisoni अभियांत्रिकी महाविद्यालय नागपूर मध्य भारतातील एक प्रमुख संस्थान असून या महाविद्यालयाची नोडल केंद्र म्हणून निवड झाली आहे. 170हून अधिक विद्यार्थी आणि मार्गदर्शक असलेल्या 22 संघांनी 19 आणि 20 डिसेंबर 2023 रोजी आयुष मंत्रालयाने दिलेल्या 5 समस्यांचं निराकरण करण्यासाठी सतत 36 तास काम केलं होतं.
या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रमुख पाहुणे निलेश लेले, अध्यक्ष, Chamber of Advancement of Small and Medium Business यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शकल शुक्ला, PMO claim genius आणि डॉक्टर सचिन उंटावले, संचालक GH Raisoni college आणि सुकाणू समिती सदस्य डॉक्टर दिनेश पडोळे, डॉक्टर संतोष जाजू हे सुद्धा उपस्थित होते.
GH Raisoni College of Engineering Nagpur हे चौथ्यांदा नोडल सेंटर आहे स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन करता. आज आपल्याकडे 23 टीम पूर्ण इंडियाच्या वेगवेगळ्या प्रांतातून, वेगवेगळ्या राज्यातून येथे आलेले आहेत. जवळपास 160 मुलं आज या हॅकॅथॉनमध्ये पार्टिसिपेट केलेले आहेत. आज रायसोनी कॉलेजमध्ये हे 36 तास ही मुलं काम करतील. जे प्रॉब्लेम स्टेटमेंट आज मिनिस्ट्री ऑफ आयुषने दिलेले आहेत, ते आज हे मुलं येथे त्याच्याकरता सोल्युशन तयार करतील. रायसोनी कॉलेज नेहमीच अशा इनोव्हेशन आणि स्टार्टअप करता नेहमीच अग्रसर असतं, मुलांना सपोर्ट करत असतं. आणि हे जे नॅशनल इव्हेंट आहे, जे AICTE आणि मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनने सुरू केलेलं आहे की मुलांना प्रमोशन द्यायचं किंवा त्या एज्युकेशन करता इनोव्हेशन आणायचं, त्या पर्टिक्युलर याच्यात GH Raisoni College of Engineering नेहमीच अग्रसर असतं मुलांना सपोर्ट करण्याकरता आणि ह्या नॅशनल मिशनमध्ये पार्टिसिपेट करण्याकरता.
जय हिंद एवरीवन. हमारी टीम का नाम मैवरिक 2.0 है और हम अजय कुमार गर्ग इंजीनियरिंग कॉलेज गाजियाबाद यूपी से आए हैं. हमारा प्रॉब्लम स्टेटमेंट SIH 1342 है, जिसमें हमें डिफरेंट डिफरेंट सेंसर्स को यूज़ करके ह्यूमन टंग के टेस्ट सेंसर्स को रेप्लिकेट करना है, जिसके लिए हम डिफरेंट सेंसर्स का यूज़ कर रहे हैं, जैसे कि VOC gas sensor, pH sensors, जिससे हम डिफरेंट डिफरेंट टेस्ट जैसे कि शुगर अँड सॉरनेस, पंजेंटनेस, उन सबको सेंस कर सकते हैं थ्रू एन इंस्ट्रूमेंट.
मी ओम पाटील. आम्ही टीम ब्रो कोडर्स आहे. We are from COEP Pune. आणि आमची प्रॉब्लेम स्टेटमेंट बेसिकली बेस्ड आहे बुक असेसमेंट थेअरीवरती. सो जे पण बुक्स ऑथर्स लिहितात मेडिकल रिलेटेड, सो त्याला we have to assess that books. म्हणजे त्याला खूप मल्टिपल पॅरामीटर्स आम्ही इंट्रोड्यूस केलेत. 150+ पॅरामीटर्स होते, ते बेस्ड आहे. सो आम्ही ते बुक रेकमेंड करतो. Let's say कुठं स्टुडंट आहे, त्याला एक पर्टिक्युलर सब्जेक्टचा अभ्यास करायचा आहे, सो तो कसा करणार, कुठल्या बुकनी करणार, हे आमचा अल्गोरिदम सांगणार आहे. सो आम्ही मल्टिपल 3 लेअर आर्किटेक्चर यूज करून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आता आणि आम्ही खूप एक्सायटेड आहे याच्यासाठी नेक्स्ट 36 आवर्समध्ये.
दर्शक हो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, शैक्षणिक उपक्रमांच्या माध्यमातून विज्ञान लोकप्रिय व्हावं आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान हे समाजापर्यंत पोहोचावं म्हणून नागपूरचं रमन विज्ञान केंद्र हे समर्पित आहे. यावर्षी 19 डिसेंबरपासून 11वं सायन्स एक्स्पो आणि इनोव्हेशन फेस्टिवलचं रमन विज्ञान केंद्राने आयोजन केलं होतं. बघूयात काही क्षणचित्र. महाराष्ट्रातील आघाडीच्या वैज्ञानिक संशोधन संस्थांच्या सहकार्याने नागपूरच्या रमन विज्ञान केंद्रावर 19 डिसेंबर 2023 पासून 11व्या सायन्स एक्स्पो आणि इनोव्हेशन फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. सायन्स एक्स्पोचं उद्घाटन 19 डिसेंबर 2023 रोजी झालं.
ये एक न्यूक्लियर पावर स्टेशन का मॉडल है।
Basically nuclear power station ये हमारा काम कैसे करता है? हमारा जो बेसिक चीज़ है, जो नाभिकीय ऊर्जा है, नाभिकीय ऊर्जा से हम लोग क्या बनाते हैं? बिजली का निर्माण बनाते हैं बिजली। अब वो कैसे बनता है? कोई भी न्यूक्लियस जो है, एटम है, उसको वो विखंडन होगा, वो टूटेगा, तो जो उसके बाइंडिंग एनर्जी होती है वो बाहर लिबरेट होता है, बाहर निकलता है। वो उसके विघटन के बाद जो एनर्जी बाहर निकलती है, वो एक उसके अंदर एक हीट होता है। हीट मतलब जो गर्मी होती है, उससे क्या करते हैं हम? पानी को गर्म करते हैं। अब पानी आप उसे गर्म करेंगे तो क्या होगा? स्वभाव आपने देखा ही होगा, घर पे हम पानी गर्म करते हैं तो स्टीम बनता है, वैसे ही इसमें भी भाप बनता है, स्टीम बनता है। और अगर प्रेशर कुकर के अंदर हम पानी गर्म करते हैं तो क्या होता है? जो स्टीम का जो ताकत होता है और ज़्यादा होता है। वैसे ही जितना आप प्रेशर ज़्यादा बढ़ाएंगे ना, तो वैसे ही जो आपकी जो भाप बनेगी उसके अंदर और पावर और एनर्जी रहेगा। तो हमारा मकसद यही होता है कि उच्च ताप, उच्च दाब पे हम उसको पानी को गर्म करें और उसमें हम स्टीम बनाएं। उस स्टीम से एक इक्विपमेंट होता है, उसको बोलते हैं टरबाइन। उसके जो स्टीम है उसको हम उसके ब्लेड्स होते हैं ना टरबाइन के, उसके ऊपर हम इम्पिंज करते हैं, डालते हैं, तो उसको पूरा घुमाती है। तो उसके घूमने से उसके बगल में एक और यंत्र होता है जिसको बोलते हैं जनरेटर। तो जनरेटर उसको बोलते हैं बेसिकली ये है इलेक्ट्रिकल जनरेटर। ये मैंने बोला ना कि टरबाइन है, टरबाइन के अंदर स्टीम जाई गई, उसके ब्लेड्स को घुमाया और उसके बगल में जनरेटर कपल्ड है, तो ये घूमी तो मैग्नेटिक फील्ड के अंदर में जनरेटर भी घूमेगा। तो उसके जनरेटर घूमने से क्या होगा, आपको बिजली बनेगी। और बिजली का जो हम अलग अलग तरीके से प्रयोग करते हैं, जैसे लाइट जला सकते हैं, कोई हैवी मशीनरी चला सकते हैं, ट्रांसपोर्टेशन के लिए जो आपकी इलेक्ट्रिकल व्हीकल्स वगैरह हैं।
When we talk about this purification, we have here a rough diagram where it has pebbles, kankars, filter paper, charcoal and carbon. Carbon and charcoal is used in more quantity to decrease the level of salt solution. And then it has a purifier sensor, then it changes the water level, and after that it separate it. From here the on the purifier distributor is also there, which also separates the water from here. Here we have light show to increase our marketing strategy. It also works on solar panel too and electricity too. And when we on the switch, the water under 10 seconds you will get water from here, purified water from here.
दर्शक हो, आशा करते तुम्हाला आजचा भाग आवडला असेल. भेटूया पुन्हा काही घडामोडींसह पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.